नमस्कार. आज आपण एका जरा गंभीर विषयावर बोलणार आहोत. विशाखापट्टणममध्ये एक नवीन प्रकारची फसवणूक समोर आली आहे.
हो, मी ऐकलंय याबद्दल. मॅट्रिमोनियल साईट्सवर काहीतरी गडबड आहे, बरोबर?
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार असं दिसतंय की काही सायबर गुन्हेगार स्वतःला NRI म्हणजे परदेशात राहणारे व्यावसायिक वगैरे भासवून महिलांना जाळ्यात ओढत आहेत.
अच्छा. आणि मग म्हणजे नेमकं काय करतात ते?
तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की ही फसवणुकीची पद्धत काय आहे आणि यातून काय शिकण्यासारखं आहे.
हो, हे महत्वाचं आहे, कारण लोकांना सावध करणं गरजेचं आहे.
आणि चिंताजनक गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत 10पेक्षा जास्त महिलांनी मिळून जवळपास 20 लाखांपेक्षा जास्त रक्कम गमावलीय असं कळतंय.
अरे बापरे, 20 लाख? खूप मोठी रक्कम आहे ही.
हो ना. तर ही फसवणूक सुरू कशी होते ते बघूया का? म्हणजे नेमकं काय घडतं?
हो, नक्कीच. सुरुवात कशी होते हे समजलं तर कदाचित सावध राहता येईल.
तर असं होतं की हे गुन्हेगार मॅट्रिमोनियल साईटवर एकदम भारी प्रोफाईल बनवतात. स्वतःला परदेशात राहणारे यशस्वी व्यावसायिक म्हणून दाखवतात.
म्हणजे विश्वास बसावा असं सगळं.
अगदी. आता बघा, गाजुवाकामध्ये एक 40 वर्षांच्या महिला आहेत. त्यांना एका व्यक्तीने लग्नाचं वचन दिलं आणि मग काय झालं की
नाही, काय झालं?
त्यांना सांगितलं की मी तुझ्यासाठी खूप महागड्या भेटवस्तू पाठवल्या आहेत, सोनं आहे, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, असं सगळं.
अच्छा, आणि मग त्या वस्तू पोचल्या नाहीत, बरोबर?
बरोबर. त्या वस्तू कधीच पोचल्या नाहीत. पण इथेच खरी फसवणूक सुरू होते.
इथेच म्हणजे कसं?
नाही, म्हणजे भेटवस्तू तर फक्त एक निमित्त झालं. खरी मेखं पुढे आहे.
अच्छा, बरं, सांग.
त्या महिलेला मग फोन यायला लागतात.
कुणाचे?
स्वतःला कस्टम अधिकारी किंवा सरकारी अधिकारी म्हणवणाऱ्या लोकांचे.
अरे देवा, म्हणजे एकदम सरकारी नावाखाली.
हो. आणि ते सांगतात की तुमच्या नावाने विदेशातून महागड्या भेटवस्तू आल्या आहेत, पण त्या कस्टममध्ये अडकले आहेत.
आणि त्या सोडवण्यासाठी पैसे मागत असतील.
अगदी बरोबर. त्या महिलेला सांगितलं गेलं की या भेटवस्तू सोडवण्यासाठी तुम्हाला शुल्क भरावं लागेल, जवळपास 2.5 लाख रुपये.
2.5 लाख? फक्त कस्टम ड्युटी म्हणून?
हो. आणि त्या बाईंनी विश्वास ठेवला, कारण समोरच्या व्यक्तीने लग्नाचं वचन वगैरे दिलेलं, भावनिक गुंतवणूक झालेली.
हां, साहजिक आहे, विश्वास बसतो अशा वेळी.
तिने पैसे पाठवले, पण गंमत म्हणजे पैशांची मागणी तिथेच थांबली नाही.
म्हणजे आणखी पैसे मागितले?
हो, वेगवेगळी कारणं सांगून, कधी टॅक्स, कधी पेनल्टी, असं करत आणखी पैसे उकळले गेले.
म्हणजे ही एक प्रकारची साखळीच झाली फसवणुकीची.
बरोबर. आणि ही काही एकटी घटना नाहीये. याच शहरात अजून एका विधवेची अशीच फसवणूक झाली.
अच्छा, त्यांच्या बाबतीत काय झालं?
म्हणजे त्या कथित पतीने महागड्या भेटवस्तू पाठवल्यात आणि त्या कस्टममधून सोडवण्यासाठी पैसे भरा.
अरे देवा,
म्हणजे पद्धत अगदी तीच, फक्त आकडे बदलले.
हो, नंतर त्यांच्या लक्षात आलं की सगळं खोटं होतं.
याचे परिणाम खूप म्हणजे खूपच गंभीर आहेत. फक्त पैशांचं नुकसान नाही आहे.
बरोबर. काय वाटतं तुम्हाला, याचा परिणाम काय होतो पीडितांवर?
बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे आर्थिक फटका. अनेक महिला त्यांची आयुष्यभराची बचत यात गमावतात. काही जणी तर कर्ज काढतात किंवा मित्रमैत्रिणींकडून उसने पैसे घेतात.
हो, ते तर आहेच.
पण त्याहून मोठं नुकसान म्हणजे भावनिक फसवणूक. एका विश्वासाचा भंग होतो, त्यातून बाहेर पडायला खूप वेळ लागतो.
आणि समाजात काय तोंड दाखवायचं, ही भीती पण असतेच ना?
अगदी. पोलिसांचं पण तेच म्हणणं आहे की सामाजिक लाज आणि भीतीपोटी अनेक महिला तक्रार करायला पुढे येत नाहीत. त्यामुळे फसवल्या गेलेल्या महिलांची खरी संख्या आपल्याला कळते त्यापेक्षा खूप जास्त असू शकते. हे गुन्हेगार काय करतात की आधी एकदम आकर्षक प्रोफाईल बनवतात, गोड बोलून लवकर विश्वास जिंकतात आणि मग कस्टममध्ये अडकलेल्या भेटवस्तू किंवा अचानक आलेली आर्थिक अडचण अशी खोटी कारणं सांगून लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेतात.
म्हणूनच पोलिसांनी मॅट्रिमोनियल साइट्स वापरताना खूप काळजी घ्यायला सांगितली आहे.
हो, ती तर घ्यायलाच हवी.
ओळख नीट पडताळून पाहणं खूप गरजेचं आहे. कोणालाही, विशेषतः अनोळखी व्यक्तीला पैसे पाठवू नयेत आणि जर कोणी अचानक मोठ्या रकमेची मागणी करत असेल तर लगेच संशय घ्यायला हवा.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी पोलिसांनी सांगितली आहे की खरे कस्टम अधिकारी कधीही तुम्हाला वैयक्तिक फोन करून पैसे मागत नाहीत.
कोणती?
त्यांची एक कायदेशीर प्रक्रिया असते.
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवायलाच पाहिजे.
अगदी. या सगळ्या प्रकरणांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. लग्नाच्या आशेने जी ऑनलाईन नाती जुळतात त्यात लोकांच्या भावनांशी खेळून आणि बनावट अधिकाऱ्यांचा वापर करून पद्धतशीरपणे आर्थिक लूट केली जात आहे.
बरोबर.
त्यामुळे ऑनलाईन जगात आपण कोणावर विश्वास ठेवतोय हे तपासून पाहणं, त्याची सत्यता पडताळून पाहणं किती महत्त्वाचं आहे हे पुन्हा एकदा समोर आलंय.
खरंय. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. जेव्हा ऑनलाईन जगात एखाद्याची ओळख इतकी सहजपणे खोटी तयार करता येते, तेव्हा आपण भावनिक किंवा आर्थिक गुंतवणूक करण्याआधी त्या समोरच्या व्यक्तीची खरी ओळख पडताळून पाहणं हे किती मोठं आव्हान आहे, नाही का?
हो, नक्कीच. यावर विचार करायला हवा, कारण तंत्रज्ञान जसं जसं पुढे जाईल तसतसं हे आव्हान अजून वाढत जाईल.